कारला येथील अथर्व दत्तात्रय काळे यांचे जेईई परीक्षेत घवघवीत यश. औसा तालुक्यातील कारला येथील अभ्यासू व जिद्दी विद्यार्थी अथर्व काळे यांनी परिस्थितीवर मात करत संघर्षमय जीवन प्रवासातून वडिलांचं छत्र डोक्यावर नसतानाही दिवसरात्र अभ्यास करून जेईई परीक्षेत घवघवीत यश संपादन केलं. अथर्व काळे यांनी आपलं प्राथमिक शिक्षण कारला जिल्हा परिषद शाळेत घेतलं. पुढील शिक्षण उच्च विद्यालयात शिक्षण घेतलं असून अथर्व काळे यांनी संघर्षमय जीवन प्रवासातून आपल्या आईच्या कष्टाचं फळ करण्यासाठी दिवसरात्र अभ्यास केला व दोन हजार पंचवीस साली झालेल्या जेईई परीक्षेत एकोणनव्वद टक्के गुण घेत यश संपादन केलं. यावेळी औसाचे माजी संपा पंचायत समिती उपसभापती विश्वास काळे, भाजपचे बालाजीराव निकम, विठ्ठल निकम, मल्लिकार्जुन स्वामी, संजीव शिंदे, बालाजी काळे, शिवाजी काळे, तानाजी पाटील, ज्ञानोबा काळे यांनी यशाबद्दल सत्कार केला. यावेळी अथर्व काळे यांचे आई अर्चना दत्तात्रय काळे व बबिता विठ्ठल निकम यांनी अथर्व काळे याचं औक्षण केलं, भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी कारला ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, मी अथर्व दत्तात्रय काळे. माझं पहिली ते प दहावीपर्यंत शिक्षण जिल्हा परिषदमध्ये झालं आणि मी मला शिक्षणाची पहिल्यापासूनच आवड होती आणि आमच्या घरात कोणी शिकलेलं नाही. माझी परिस्थिती खूप अवघड होती आणि कालच्या मला जेईच्या मेन्स परीक्षेमध्ये एकोणनव्वद मार्क पडले आणि माझी परिस्थिती खूप बिकट. आमच्या घरी कोणी शिकलेलं नाही, कोणाला आमच्या घरी कसला शिक्षणाचा वारसा नाही आणि आमची परिस्थिती अशी बिकट होती की आम्हाला खूप काही अवघड होतं. आणि आमचे वडील दोन हजार बारा साली मृत्यू झाला, तेव्हापासून माझा सांभाळ माझ्या आईने केलेली आहे आणि तेव्हापासून माझ्या आईने पण मा- परीक्षेसाठी माझ्यासाठी कष्ट घेतलेली आहे. मी अभ्यास करावा म्हणून माझी आई माझ्यासाठी जागे राहायची आणि मला अभ्यास करायला लावायची. मी दिवसात सहा ते सात तास अभ्यास केला आणि अभ्यास करून मी जेईई मेन्समध्ये एकोणनव्वद मार्क घेतले आणि माझी आई ही माझ्यासाठी खूप माझ्यासाठी सांभाळ करून मला चांगले मार्क आणि अवघड परिस्थितीतून मी आलेलो आहे आणि माझ्या आईने मला खूप कष्ट करून शिकवलेले आहे. आमच्या घरात कोणी शिकलेलं नाही, काय नाही. येणाऱ्या काळामध्ये मी अजून न थांबता अशीच पुढील परीक्षा देऊन असंच अशीच प्रगती करत राहणार. आणि मला गावामध्ये सत्कार करताना बालाजी काळे, विश्वास त्याच्या काळे, ज्ञानोबा काळे, शिवाजी काळे यांनी माझा सत्कार केला. बालाजी निकम यांनी माझा सत्कार केला आणि मला शुभेच्छा दिल्या आणि असंच मी प्रगती करत राहणार. त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
मी अथर्व दत्तात्रय काळे याची आई. मला एकच मुलगा आहे. त्याचे वडील दोन हजार बारा बारा साली वारले तेव्हा तो तीन वर्षाचा होता.
पण मला एकच मुलगा असण्यानं आमचा पर्याय तोच पुढे होता, म्हणून त्याला शिक्षणासाठी आम्ही पहिली ते सातवी कारला गावात जिल्हा परिषदला शिकवलं. नंतर आठवी ते दहावी किलारीला शिक्षण झालं आणि अकरावी ते बारावी आम्हाला पुढे शिकवायचं होतं, चांगला पर्याय म्हणून आम्ही त्याला निलंग्याला कोचिंग क्लासला घातलं. आणि सायन्समधून त्यानं जी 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 परीक्षा बारावीला पास झाला आणि त्याच्यापैकी एकोणनव्वद टक्के त्यानं घेतलं जी एमध्ये. माझी अपेक्षा होती की माझ्या मुलानं पुढे काहीतरी करून दाखवावं, कारण आमची परिस्थिती लई बिकट होती, आम्हाला अभ्यासाशिवाय पर्याय नव्हता. त्याची जाण ठेवून मी त्याला शिकवलं बी आणि त्यानं पुढे अभ्यास केला बी आणि त्याच्यातून त्याला एक चांगलं फळ मिळालं मिळालं परीक्षेचं. आमची परिस्थिती आहे का आता पुढे अभ्यासाशिवाय पर्याय नाही, आम्हाला अभ्यासच करावा लागेल आणि ह्याच्यातून सुद्धा मोठा परीक्षा देऊन चांगली नोकरी गव्हर्नमेंटची करावी अशी माझी इच्छा आहे. तर गावातल्या लोकांनी बी आम्हाला साथ दिले. मुलगा माझा चांगले मार्क घेतल्यावर सत्कार केले. गावातले विश्वास चाचा काळे आणि बालाजी निकम या माणसाने आम्हाला बोलवून आमचा सत्कार केला आणि आम्हाला पुढेच अशी प्रगती करत राहावा याच्या शुभेच्छा दिल्या.
लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, लातूर. Loknayak news.